नव्हे, गुड आफ्टरनून. कसे आहात सर्वजण? मस्तही असाल आणि मजेतही असालच. हीच अगदी आज मी लाईव्ह आलेली आहे. हो, लाईव्ह येण्याचं कारणही अगदी आहे. आज खूप आनंद होत आहे. आनंद अशा अर्थाने की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते 10K complete होत आहेत. काहीसेच 10K complete व्हायला कमी आहेत, पण 10K subscriber पूर्ण होत आहेत. त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी thanks देऊ इच्छिते. आणि हे केवळ तुमच्यामुळेच शक्य झालेलं आहे, नाहीतर ते शक्य नव्हतं. तुम्ही माझ्या ज्या Recipe आहेत त्या तुम्हाला पसंती पडत आहेत, पसंती दर्शवलेली आहे. माझा आर्ट असू दे किंवा क्राफ्ट असू दे, सर्वच गोष्टी तुम्हाला त्या पसंती पडत आहेत आणि तुम्ही उत्साहाने ते व्हिडिओ पाहत आहात, यामुळे मलासुद्धा आनंदच आहे. पहा ना, 3 वर्षापूर्वी एक Recipe बनवली होती पार्ले बिस्किटपासून छान पद्धतीची फुलं बनवण्याची. त्याला भरभरून तुमच्या अशा कमेंट आलेल्या आहेत, त्याबद्दल मी thanks देऊ शकले नाही. प्रत्यक्ष येऊन कमेंटला thanks बोललेले आहे, पण प्रत्यक्ष नाही बोलले, म्हणून म्हटलं आज आपण प्रत्यक्ष बोलावं. तर पहा ना, कमेंट आहे, भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत, त्यातल्या काही कमेंट मी वाचून दाखवत आहेत. ट्रेंडिंग शॉपिंग असं नाव आहे. काकी खूपच छान फुले झालीत हं, त्यांनाही thanks देऊ इच्छिते. राजश्री कुर्णे आहे, त्या बोलत आहेत, खूपच छान मॅडम, खूप सुंदर अगदी तुम्ही फुलं बनवलात, एक नवीन कला आम्हाला शिकायला मिळाली. हो, अगदीच, नक्कीच माझा हा प्रयत्न असेल पुन्हा नवीन नवीन देण्याचा. माय लाईफ शाल असं काहीतरी नाव आहे, शालो, खूप छान काकी हं, आणि त्यांनी बदाम दिलेले आहेत, thanks. Snehal Kolekar बोलत आहेत, व्हेरी नाईस, खूप सुंदर, thanks तुम्हालाही. सर्वांना अगदी thanks देऊ इच्छिते. याच्यानंतर पुढचे आहेत, नाईस मॅडम हं, प्लीज अजून असेच नवीन Recipe बनवा, ऑल the best madam. ही कोण आहे? गायकवाड आहे, गायकवाड कोणीतरी आहे, गायकवाड आहे, त्या बोलत आहेत, खूप छान, खूप सुंदर अशा तुम्ही Recipe बनवून दाखवलेली आहे, त्याबद्दल thanks बोलू इच्छिते मी. पहा ना, अजून पुढच्या कमेंट आहेत. याच्यानंतर पुढची कमेंट आहे, मनस्वी पवार आहे, मस्तच बोलत आहेत त्या, thanks मनस्वीताई तुम्हालाही. यानंतर आहे सोनम कोळी आहे, सोनम कोळी, व्हेरी नाईस आर्ट त्या बोलत आहेत. Thanks Sonam तुम्हालाही. आणि बरेच जण आता जॉईनसुद्धा झालेले आहेत, सर्वांनाच खूप खूप thanks. Welcome to live chat. Remember to guard your privacy and added your community guidance. बरेच जण कोणी कोणी जॉईन झालेले आहेत. हाय बोलत आहेत. सलमान आहे, हो हाय, हॅलो, thanks. Comment वाचताना थोडंसं त्रास होतो. Which language ma'am? त्यांना लँग्वेजचा प्रॉब्लेम येत आहेत, सलमान बोलत आहेत. म्हणजे लँग्वेज थोडीशी चेंज करून सांगा. हो, बदल करता येईल. कैसे है आप? अच्छे हैं ना? आज का दिन कैसा रहा सभी को ज़रूर बताइए. प्रसाद प्रसाद पाटील आहेत पहा. मस्त, खूपच छान हं काकी. त्यांना ही फुलं आवडलेली आहेत. म्हणजे मी नेहमीच नवनवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करत असतो, पण तुमचा प्रतिसाद तेवढा असणं गरजेचं आहे ना. म्हणजे मी ज्या Recipe दाखवते ना, त्या Recipe जशाच्या तशा नाही दाखवत. काही Recipe अगदी पारंपरिक दाखवते, काही Recipe अगदी मी इनोव्हेटिव्ह असे तयार करते, काहीतरी कल्पकता त्याच्यात घालते, जेणेकरून ती Recipe अधिक चांगली होईल, हा माझा प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमची दादसुद्धा मला मिळणं गरजेचं आहे. Which language ma'am असं बोलत आहेत सोनिता तिसपोई. सो हां, त्यांना लँग्वेजचा प्रॉब्लेम येत आहे. ठीक आहे, पुढच्या वेळेस आपण प्रयत्न करूया हिंदीमधून बोलण्याचा, किमान हिंदीमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल माझी भाषा. तर पहा ना, माझं जे चॅनेल आहे Art Craft Cooking जे आहे ना, त्याचे व्ह्यूज आहेत ना ते थोडेसे कुठेतरी डाऊन होत आहेत. आणि हे व्ह्यूज का डाऊन होत आहेत ना हे मला कळत नाही आहे. सबस्क्रायबर वाढत आहेत. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे. मी बरेचसे व्हिडिओ पाहिले जे सांगतात ना व्ह्यूज कमी का होतात, त्यांनी बरीचशी कारणं सांगितली आहेत. कदाचित तुमचे पहिले जे जुने सबस्क्रायबर होते त्यांना काय आवडत आहे त्यानुसार तुम्ही Recipe देण्याचा प्रयत्न करा. नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना त्या पद्धतीची Recipe देण्याचे प्रयत्न करा. म्हणजे नवीन आणि जुने प्रत्येकाला प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे Recipe द्या. म्हणजे आठवड्यातून 2 दिवस तुम्ही जुन्या Recipe ठेवा, आठवड्यातून 2 दिवस तुम्ही नवीन Recipe ठेवा, असे काही मला सल्ला देत आहे. हो, अगदी तो सल्लासुद्धा मी तंतोतंत पाळेन. पण मी आता जी Recipe टाकलेली आहे ना ती भेंडीची जुनीच आहे. पारंपरिक पद्धतीनंच मी Recipe बनवलेली आहे. अगदी भारतीय बैठक आहे आणि भारतीय बैठकीमध्येच ती मी Recipe तुम्हाला करून दाखवलेली आहे. जरूर माझ्या चॅनेलकडे जावा आणि पहा की ती Recipe कशी बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि अतिशय छान, टेस्टी, सुंदर अशी ही Recipe मी बनवलेली आहे. तुम्ही जरूर पहा.
तर अशा पद्धतीनं तुम्ही माझ्या चॅनलवर या आणि Recipe पाहत राहा आणि कमेंट करत राहा. तुम्ही जे कोणी जॉईन झाले असाल त्यांच्याही चॅनेलला मी जरूर जॉईन होईन आणि तुम्हालाही मी कमेंट करेन. तर सबस्क्रायबर जे आहेत, बरेचसे सबस्क्रायबर जे आहेत आता जॉईन झालेले आहेत, साहजिकच मीही तुमच्या चॅनेलला येईन आणि तिथंही तुम्हालाही कमेंट मी करत जाईन. सोनिता तिस्पोई बोलत आहेत, हॅलो मॅम, स्वा इन हिंदी, हिंदीमध्ये बोला असे त्या बोलत आहेत. हो, मी पुढचं लाईव्ह हे हिंदीमध्येच करेन. पुढचं लाईव्ह मी हिंदीमध्ये करत आहे तेव्हा हिंदी जरूर बोलेन. आता महाराष्ट्रीयन लोक बरेचसे जॉईन झालेले आहेत, त्यांच्यासाठी मराठी बोलणं गरजेचं आहे, त्यामुळे मराठी बोलत आहे. <coughs> पण हिंदीमध्ये सुद्धा मी लाईव्ह करणार आहे, त्यावेळेस तुम्ही नक्कीच जॉईन व्हा. पहा, मी काही कमेंट आहे ते वाचून दाखवत आहेत. <coughs> सोनाली पवार आहेत, काकू आहे Recipe तुमची खूप सुंदर आहे असे त्या बोलत आहेत. थोडीसं शुद्ध लेखनाच इकडं तिकडं झालेलं आहे, पण त्यांना एकच सांगायचं की Recipe तुमची सुंदर आहे म्हणून. Thanks त्याबद्दल. तर पहा, मी खूप सुंदर आणि छान छान अशा Recipe बनवलेल्या आहेत, करून दाखवलेल्या आहेत आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कुठेही घाई गडबड मुळीच केलेली नाही आहे. तर तुम्ही जरूर माझ्या चॅनलकडे जा आणि त्या Recipe पहा आणि रेसिपीला कमेंट करा, म्हणजे माझाही उत्साह वाढेल, नवीन काहीतरी तुम्हाला दाखवता येईल रेसिपीमधून. तर Recipe जी असतात त्या केवळ दाखवायचे एक आणि करायचे एक हा प्रकार नाही आहे. जे आहे ते खरं आहे आणि जसं आहे तसंच मी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि पहा ना, बऱ्याच वेळेला मला काय होतं, एखादी टाकाऊ कुठलीही वस्तू असू दे, त्यात मला काहीतरी नाविन्य दिसतं आणि त्याच्यातून नवीन काहीतरी करण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि यामुळंच पहा, मी जो लोड्या बनवला होता तुम्हाला माहीत असेल, जी कपडे आपली जुनी असतात ना, मग त्याचा आता आपल्याला करायचं काय हा प्रश्न पडतो. मग मला एक आयडिया आली आणि त्याच्यापासून मी सुंदर असा तो लोड्या बनवला. सगळ्यांना तो आवडला, भरभरून कमेंट आलेले आहेत. त्याचे व्ह्यूज तर जवळजवळ 2 ते 3 लाखापर्यंत पोहोचलेले आहेत. काही मी म्हणजे अशा बॅग बनवलेल्या आहेत, छोट्या छोट्या क्राफ्ट जे म्हणतो ना ते क्राफ्ट बनवलेलं आहे, बॅग बनवलेले आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही मला काय करा, कमेंट करा, म्हणजे मला उत्साह येईल की तुम्हाला काय आवडत आहे हे तुम्ही सांगा कमेंटमध्ये जरूर. काकू हे असं नव्हे असं पाहिजे, किंवा अशी Recipe करा, किंवा जे काय असेल ते तुम्ही सांगा. म्हणजे काय होईल माहिती आहे का, मलाही तुम्हाला काय हवं आहे ते कळेल आणि त्या पद्धतीनं देता येईल. त्याच्यामुळे मी बरंचसं क्राफ्ट दाखवते, आर्टसुद्धा दाखवते, रेसिपीही दाखवत असते. तर नेमकं तुम्हाला काय हवं आहे हे मला कळणं गरजेचं आहे. पार्लेजी बिस्किटपासून सजावटीसाठी फुले डेकोरेशन या व्हिडिओला आलेले कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. पहा, भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत.
Very nice madam, Tejaswini Chavan बोलत आहे. पल्लवी बारटेकी खूपच छान मामी, ही भाची आहे. त्याच्यानंतर कुलकर्णी, नेहा कुलकर्णी मस्त. त्याच्यानंतर आहे रमेश खांडे, खूप छान ताई ताई. अमोल पवार आहेत, व्हेरी नाईस बोलत आहेत त्या, अमोल पवार बोलत आहेत. याच्यानंतर आहे खांडके आहेत, रमेश खांडकेच बोलत आहे. ताई अजून काही कला असतील तर व्हिडिओ करा ना. हो हो, अगदी अवश्य. म्हणजे कलाकुसर ही तुम्हाला हवं आहे असं मला वाटत आहे. सोनिता बोलत आहेत, what is your name? My name is Suvarna और my channel name is Art Craft Cooking by Suvarna. Megha Najare बोलत आहेत, व्हेरी नाईस. स्वाती श्रंगोली बोलत आहेत, खूपच छान. तर पहा, प्रत्येकाच्या अगदी भरभरून अशा कमेंट आलेल्या आहेत. पुढचा जो व्हिडिओ आहे, पुढच्या व्हिडिओच्या आलेल्या ज्या कमेंट आहेत मी तुम्हाला नंतर लाईव्ह येईन त्यावेळेस जरूर वाचून दाखवेन. प्रत्येकाचं मी या ठिकाणी नाव घेईन. जुन्या कापडापासून लोड आणि उशी यालाही भरभरून कमेंट आलेले आहेत. जुन्या शर्टपासून दोन पद्धतीच्या सुंदर बॅगा यालाही कमेंट आहेत. घरच्या घरी बनवा कुशन यालाही कमेंट आहे. गणपतीची तयारी, गणपतीचे डेकोरेशन, घरच्या घरी रोटी रुमाल बनवा. म्हणजे पहा, सगळेच व्हिडिओ आहेत ना, भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत. जवळजवळ 38K, 21K, 11K, 4K, 3K म्हणजे असे व्ह्यूज आलेले आहेत. पण आत्ता कुठेतरी हे व्ह्यूज कमी होत आहे, का होत आहे हे कळत नाही आहे. कारण हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे, मला एकटीला आहे असा नाही आहे. बऱ्याचशा व्हिडिओंना हाच प्रॉब्लेम आहे. सबस्क्रायबर आहेत ते कुठे गेले नाही आहेत, पण व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. याचं काय? याच्यावर नक्कीच काहीतरी सोल्युशन काढणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी अगदी जुन्या पद्धतीनं पूर्वी तुम्हाला जे आवडत होते ना तशा पद्धतीची Recipe बनवून दाखवलेली आहे भारतीय बैठकीमध्ये. आता ती पहा आणि मला कमेंट जरूर करा. चला, धन्यवाद. बराचसा वेळ झालेला आहे, व्हिडिओसुद्धा मोठा होत आहे. This message is held for river. काही जणांनी मॅसेज केलेले आहेत बरेचसे. मराठी नाही आता. हां, मरोगी काय कोणी काय विचित्र काहीतरी कमेंट केली. सोनिता तिसुपी काय तर ना विचित्र प्रकार आहे. कोणीतरी काहीतरी विचित्र म्हणजे अशी कमेंटही करतात ना, बऱ्याच वेळेला असं होतं.
चला ठीक आहे, व्हिडिओ पहा, मी सेव्ह करत आहे आणि कमेंट तुम्ही अवश्य द्या, कारण माझे जे सबस्क्रायबर आहेत ते 10K आहेत, ते सगळे आहेत तसेच आहेत. मग त्यांनी जॉईन व्हावं हा माझा उद्देश आहे आणि त्यांनी ही Recipe पाहिली नसेल तर जरूर Recipe पाहावी, यासाठी मी हे लाईव्ह आलेली आहे. चला धन्यवाद सर्वांनाच. व्हिडिओ मी सेव्ह करत आहे.